हाय फ्रेंड्स, तर फ्रेंड्स आज इथे आम्ही पार्टनर योगा करत आहोत आणि फ्रेंड्स मी लवकरात लवकरच ऑनलाईन क्लासेस चालू केलेले आहेत. जर तुम्हाला ऑनलाईन क्लासेस जॉईन करायचा असेल तर मी तुम्हाला इथे खाली नंबर दिलेला आहे, व्हॉट्सअप नंबर, त्याच्यावरती तुम्ही हाय असा मेसेज टाका. तुम्हाला क्लासविषयी सगळ्या डिटेल्स मिळतील आणि तुम्हाला तुमच्या डिटेल्ससुद्धा द्यायच्या आहेत मला. तुम्हाला काय प्रॉब्लेम्स असतील किंवा तुम्हाला काही कंबरदुखी, गुडघेदुखी हे सगळं तुम्हाला व्हॉट्सअपवरती मला शेअर करायचं आहे आणि बाकीच्या सगळ्या डिटेल्स तुम्हाला फीज वगैरे सगळं व्हॉट्सअपवरती समजतीलच, त्यामुळे तुम्ही मला व्हॉट्सअपला हाय करा. तर फ्रेंड्स इथे व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, आपण जसं एका साईडला कुशीवरती झोपतो तसं आपल्याला झोपायचं आहे. आपली पूर्ण बॉडी आपल्याला सरळ लाईनमध्ये ठेवायची आहे आणि तुम्ही ही एक्सरसाइज सिंगलसुद्धा करू शकता जर तुमच्याकडे पार्टनर नाही आहे तर. तर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला तुमचा हात, उजवा हात जर तुम्ही तुमच्या डोक्याखाली ठेवायचा आहे आणि डावा हात तुम्हाला समोर ठेवायचा आहे आणि तुम्हाला लेग अप अँड डाऊन असं करायचं आहे. असं तुम्ही एका साईडला म्हणजे उजव्या साईडला जर तुम्ही 10 काउंट केलं तर तुम्हाला अपोजिटला सुद्धा 10 काउंट, असे तुम्ही 3 सेट मारा. बघा तुमच्या हिप्सवरचा, तुमच्या पायांवरचा जो काही फॅट आहे ना तो फ्रेंड्स कमी होईल. तुमच्या कमरेखाली जर चरबी लटकत असेल तर ती सुद्धा कमी होईल. त्यानंतर इथे नेक्स्ट एक्सरसाइज, आपल्याला आपले दोन्ही हात, दोघांनी तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता, पार्टनर पार्टनर आपले दोन्ही एल्बोला आपले हात पकडलेले आहेत आणि दोन्ही आपल्याला पाय समोर घेऊन यायचे आहेत. एकमेकांच्या पायांना टच करत आहेत. जर टच होत नसतील तर जेवढे वरती येत आहेत तेवढे घेऊन या. फ्रेंड्स या एक्सरसाइजमुळे ना तुमच्या पूर्ण पोटावरचा जो काही तुमचं पोट खाली लटकतंय ना ते लवकरात लवकर कमी होईल. तुम्ही जर सिंगल सुद्धा ही एक्सरसाइज करू शकता, पार्टनरची गरज नाही आहे. तुम्हाला सरळ झोपायचं आहे, दोन्ही हात वरती ठेवा आणि तुम्हाला तुमचे पाय सरळ वरती घेऊन यायचे आहेत, पुन्हा खाली घेऊन जायचे आहेत. असं तुम्हाला कंटिन्यू करायचं आहे. 3 सेट मारा. सुरुवातच करताय तर काउंटिंग थोडं कमी ठेवा. त्यानंतर फ्रेंड्स इथे नेक्स्ट एक्सरसाइज करत आहेत. तुम्हाला तुमचे दोन्ही पाय फोल्ड करून ठेवायचे आहेत. जेवढे जवळ घेऊन याल तेवढे जवळ घेऊन या. थोडंसं पायांमध्ये गॅप ठेवा आणि तुम्हाला श्वास घ्यायचा आहे आणि श्वास सोडत तुम्हाला तुमचे पाय राईट साईडला ड्रॉप करायचे आहेत आणि तुमची मान तुम्हाला लेफ्ट साईडला ड्रॉप करायची आहे. असं तुम्हाला कंटिन्यू करायचं आहे. सुरुवातीला होल्ड राहा, त्यानंतर कंटिन्यू करा. 3 सेट मारा, 20 20 असे काउंट करून बघा फ्रेंड्स, तुमच्या कमरेवरचा, तुमच्या हिप्सवरचा, पोटावरचा जो काही फॅट आहे ना फ्रेंड्स तो कमी होईल. तुम्ही ही एक्सरसाइज सिंगलसुद्धा करू शकता. तर फ्रेंड्स या सगळ्या एक्सरसाइज आहेत ना खूप साध्या आणि सोप्या एक्सरसाइज आहेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर फ्रेंड्स व्हिडिओला नक्की लाईक करा, कारण तुमच्यासाठी मी हे सगळे एक्सरसाइजचे व्हिडिओ घेऊन येते, कारण तुम्ही मोटिवेट व्हाल, तुम्ही सुद्धा तुमचं वजन कमी करू शकता.
त्यामुळे जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीनच आहात आणि जर तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब नाही केलं आहे फ्रेंड्स, तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला जे काही सगळे माझे व्हिडिओ आहेत त्याचे नोटिफिकेशन येत राहतील आणि तुम्ही हे सगळे एक्सरसाइजचे व्हिडिओ पाहून मोटिवेट व्हाल आणि एक्सरसाइज कराल. त्यानंतर इथे शेवटला भुजंगासन करत आहेत का आपण सुरुवातीपासून जे एक्सरसाइज करतो त्यामुळे कमरेवरती थोडा प्रेशर येतो, त्यामुळे शेवटला भुजंगासन करत आहेत. भुजंगासनमुळे कमरेला चांगल्या प्रकारे स्ट्रेचिंग येते, त्यामुळे कमरेमध्ये जास्त पेन होणार नाही आणि यामुळे तुमच्या पोटावरचा, तुमच्या चेस्टवरचा जो काही फॅट आहे तो कमी होतो. तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.